Read, think, digest and make it an integral part of your life. पुस्तक परिचय चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज एका छोट्याशा पुस्तकाचा मी तुम्हाला परिचय करून देणार आहे, जे पुस्तक खास विद्यार्थ्यांसाठी आहे. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन जीवनविद्येचे, वामनराव पै यांनी खास विद्यार्थ्यांसाठी लिहिलेलं हे पुस्तक आहे. वामनराव पै म्हणतात, आजचे जे विद्यार्थी आहेत ते उद्याचे आपल्या राष्ट्राचे नागरिक आहेत आणि ते नागरिक सुजाण व्हावे म्हणून विद्यार्थी वयामध्ये त्यांनी काय केलं पाहिजे हे या छोट्याशा पुस्तकामध्ये सांगितलेलं आहे. आणि या पुस्तकाची किंमत किती असेल? फक्त पंधरा रुपये. प्रत्येक विद्यार्थ्यांनी हे छोटंसं पुस्तक घेऊन वाचलं तर त्याचा नक्कीच त्यांना फायदा होईल. तर या पुस्तकामध्ये काय आहे? तर एकूण विद्यार्थ्यांशी संबंधित पन्नास प्रश्नांची उत्तरे वामनराव पै यांनी स्वतः या पुस्तकामध्ये दिलेली आहेत, जी आपल्याला खूप मार्गदर्शक ठरतील. आता अभ्यास कसा करावा त्यासाठी त्यांनी तीन नियम सांगितलेले आहेत. त्यामध्ये पहिल्यांदा रीड, नंबर दोन रिमेंबर आणि नंबर तीन रिप्रोड्यूस. म्हणजे पुस्तक पुढं घेऊन बसलं म्हणजे अभ्यास का? तर नाही. पहिल्यांदा तुम्ही ते वाचा. वाचून झाल्यानंतर पुस्तक बंद करून आपण जे काही वाचलेलं आहे ते आपल्या किती लक्षात आहे ते बघा. आणि जर काही आपण विसरत असू तर पुन्हा तोच भाग आपण वाचायला हवा आणि मग त्यानंतर रिप्रोड्यूस म्हणजे जे वाचलेलं आहे, जे आपल्या लक्षात आहे ते तुम्ही कागदावर लिहून काढा. आणि अशा पद्धतीने जर तुम्ही अभ्यास केला तर नक्कीच तुम्हाला परीक्षेमध्ये यश मिळाल्याशिवाय राहणार नाही. विद्यार्थ्यांनी विद्यार्थी वयामध्ये रॅगिंग जर झालं तर काय केलं पाहिजे, रॅगिंगला कसं सामोरं जावं, व्यसनं लागतात त्या व्यसनांना कसं सामोरं जावं, विद्यार्थ्यांनी त्यांचा वेळ कसा घालवावा, त्याचबरोबर विद्यार्थी वयात काय काय करणं गरजेचं आहे, हे सगळे विद्यार्थ्यांशी संबंधित सगळ्या प्रश्नांची उत्तरे या पुस्तकामध्ये दिलेली आहेत. शिक्षणाचा एक अर्थ जो त्यांनी सांगितलेला आहे तो मला खूप भावला. शिक्षण, शिक्षण म्हणजे प्रत्येक क्षणाला शिकणे म्हणजे शिक्षण. जे माणूस जन्माला आल्यापासून ते मरेपर्यंत शिकतच असतो, पण आपण फक्त शाळेत जाणे, अभ्यास करणे आणि परीक्षा देणे याला शिक्षण म्हणतो, हे चुकीचं आहे. जन्मापासून मृत्यूच्या क्षणापर्यंत माणूस प्रत्येक क्षणाला शिकत असतो. ज्यांना विद्यार्थ्यांचे हे प्रश्न जाणून घ्यायचे आहेत आणि काही विद्यार्थ्यांच्या मनामध्ये जर शंका असतील आणि त्याला जर त्यांना उत्तरं अपेक्षित असतील तर त्या प्रत्येक विद्यार्थ्यांनी नक्की वाचावं असं हे पुस्तक, विद्यार्थ्यांना मार्गदर्शन जीवनविद्येचे. Thank you.